Hello हॅलो
ए तात्या, सूचना द्या त्यांना, सूचना द्या.
हॅलो
भारी वाटते. स्टँड आणा पाहिजे तर आता गेलं तरी आणलं नाही. लय भारी निघते स्टँड शूटिंग.
हॅलो, सगळ्यांना पाया पडणे येतंय, नमस्कार. तर आपल्याला इथं योगेश बाबांच्या घरी अंबाबाई येडाई अंबाबाई येडाईची आणि काळूबाईची ज्ञानमाळा आहे त्यांची. तर त्यानिमित्त आपण सगळेजण इथं उपस्थित आहात. तर आज कार्यक्रम आहे यांच्या घरी. तर ही काळूबाईची ज्ञानमाळा आहे, लवंगाची माळ. तर त्यांच्या घरातल्यांनी कोणीही एक जणांनी इथं यायचंय. ही जी ज्ञानमाळा आहे लवंगाची, ह्या पाच ढिगाऱ्यात मी गुरु हा चेला, आम्ही दोघंही इथं नसणार नाही, आम्ही बाहेर जातोय. आमच्या परस्पर्या ही या पाच ढिगाऱ्यात तुम्ही कुठल्याही एका ढिगाऱ्यात ही लपवून ठेवायची, कुठल्याही एका ढिगाऱ्यात. मीही इथं नसणार आहे आणि योगेश पण इथं नसणार आहे. तुमच्या पद्धतीने ही माळ ह्या पाच ढिगाऱ्यात जर त्यांनी ही माळ उचलली तर आपण त्याची ज्ञानमाळ करणार आहोत. जर त्यांनी ही माळ उचलली, ओळखली पाच ढिगाऱ्यात, तर आपण त्याची ज्ञानमाळ करणार आहोत. आणि कोण ठेवणार आहे ते तुम्ही डिसिजन घ्यायची, तुम्ही ठेवणार.
चालू हाय दाजी, राशीचा कार्यक्रम चालू आहे इथं, बोलायचं चालू आहे, रास उचलाय चालू आहे.
ए काळूबाई उघड दार ग, लागत गार ग, काळूबाई उघड दार ग, लय लय लागत गार ग. ए चारी बाजूला डोंगर झाडी, चारी बाजूला डोंगर झाडी, मधीत दिसते खोल खोल दरी. ए चारी बाजूला डोंगर झाडी, मधीत दिसते खोल खोल दरी. ए पडेना पावसाची धार ग, लय लय लागत गार ग, पडेना पावसाची धार ग, लय लय लागत गार ग.
घे हळदी कुकाचा मान ग, लय लय लागत गार ग. घे हळदी कुकाचा मान ग, लय लय लागत गार ग.
आई साहेब, ही डोळं उघडायचं, डोळं झाकून रास उचलायची नाही. तू डोळं उघडायचे आणि नीट चेक करायचं. ही तुझी अग्नी परीक्षा आहे. तू सत्याची मांढरची काळी असशील तर यातलं तू तुझी ज्ञानमाळ उचलशील. उचल, वाजवू नका, वाजवू नका, शांत डोळे उघडे ठेवून व्यवस्थित उचलायचे आणि डाव फेल गेला नाही पाहिजे,
थोडं माग.
उठा की, उठून बघ.
नावाला पट्टा लागला नाही पाहिजे. बोल मांडरच्या
कळवायचं पाटलाचं.
थांबा. हाय का बरोबर? हाय का? हाय ना, बरोबर आहे ना?